Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने सकाळपर्यंत कहर केला असून सिंदखेड राजा व देऊळगाव राजा तालुक्यात तुफान पाऊस कोसळत आहे. देऊळगाव राजातील असोला जहागीर गावात परिस्थिती गंभीर झाली आहे. पावसाच्या पाण्याने गावातील अनेक घरात घुसखोरी केली असून नागरिकांचे संसार उघड्यावर आले आहेत. घरातील धान्य, फर्निचर, कपडे यासह महत्त्वाचे साहित्य पाण्यात भिजून नष्ट झाले आहे. गावातील रस्ते नद्यांसारखे वाहू लागले असून परिसरातील शेत जमिनींना तलावाचे स्वरूप आले आहे. शेतातील पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक डोंगर कोसळला आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.